नाराज खुश हा भाग नाहीये, तो पक्षाचा निर्णय असतो. जरी संपल्यानंतर माझ्या बाकीच्याही जबाबदाऱ्या भरपूर.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांची आमदारकी धोक्यात आली असल्याचं बोललं जातंय. राज्याचे माजी आरोग्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत हे मागील काही दिवसांपासून विविध कारणांनी चर्चेत आलेत. एकतर आधीच मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज असलेल्या तानाजी सावंत यांची आमदारकी धोक्यात येण्याची शक्यता आहे. मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठानं तानाजी सावंत यांना नोटीस बजावली आहे. तर विषय असा आहे की राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून विधानसभा निवडणूक उमेदवार राहुल मोटे यांनी याचिका दाखल केली आहे. विधानसभा निवडणुकीत मतदारांना आर्थिक आमिष दाखवल्याचा आरोप करण्यात आलाय. तानाजी सावंत यांच्या विरोधात औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली असून खंडपीठानं सावंत यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. या याचिकेच्या माध्यमातून सावंत यांच्या विरोधात अनेक तक्रारी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे नोटीस आमच्याकडे पोहोचली असल्यानं त्यामुळे तानाजी सावंत यांची आमदारकी धोक्यात आली असल्याचं बोललं जातंय. दरम्यान कोर्टानं जरी नोटीस बजावली असली तरी ती अद्यापपर्यंत आमच्याकडे पोहोचली नसल्याचं सावंत यांच्या कार्यालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय. एकतर आधीच तानाजी सावंत हे वादाच्या भोवऱ्यात आहेत. सावंत हे आरोग्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात मोठा टेंडर घोटाळा झाला होता. त्यामुळे सावंत यांनी काढलेले ते सर्व टेंडर फडणवीस यांनी रद्द केलेत. तसंच भेट घेण्यासाठी आलेल्या सावंत यांना फडणवीसांनी गेटवरूनच परत पाठवलं होतं. आधीच अडगळीत पडलेल्या तानाजी सावंत यांच्या आमदारकीवरच आता टांगती तलवार आली आहे. Bureau report, Maharashtra news 24.